नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण खूप छान आणि टेस्टी असं खूप सोप्या पद्धतीने तिळाची चिक्की बनवणार आहोत. चिक्की म्हणजे वडी देखील तुम्ही म्हणू शकता. तर इथे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे आणि तीळ घेतलेली आहे. आता मकर संक्रांत जवळ येत आहे, तर आपण तिळाचे लाडू, तिळाचे वड्या, तिळाचे चिक्की असं बनवत असतो. तर हा पदार्थ देखील तुम्ही ट्राय करून बघा, आवडलाच तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. खाणे आणि गूळ खाणे हे सर्वांसाठी चांगलेच असते आणि थंडीमध्ये तीळ खाणं हे देखील चांगलं असते. तर आपण शेंगदाणे आणि तीळ टाकून वडी बनवणार आहोत. तर शेंगदाणे मी आधी भाजून घेतले एका पॅनमध्ये. आपल्याला त्यामध्ये तूप, तेल असं काही टाकायचं नाही, तर सुकटच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर दोघे वस्तू आपल्याला मिक्सरमध्ये टाकून द्यायचं आहे आणि ते बारीक असं पावडर बनवून घ्यायचं आहे. खूप सारं बारीक पावडर नाही, तर आपल्याला हलकंसं बारीक बनवून घ्यायचं आहे. आणि एका प्लेटला आपल्याला ते तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण जेव्हा ते सारण टाकू तर पटकन आपल्याला बनवता येईल. आता आपण एक पॅनमध्ये तूप टाकून घेणार आहोत. तूप यासाठी टाकलं की ते एकदम चिकट नको व्हायला म्हणून तूप टाकून घेतलेलं आहे. तर सॉफ्ट आपली वडी बनणार आहे छान. तर त्यामध्ये गूळ टाकून घेतलेला आहे. गूळ आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. प्रत्येक गृहिणीला आपल्या घरातल्या लोकांसाठी नवीन नवीन बनवायचं असतं, तर तुम्ही यामध्ये काजू बदाम देखील पेस्ट करून टाकू शकता, म्हणजे टेस्ट वाढेल आणि मुलं आवडीने खातील. कारण असं आपण मुलांना खायला दिलं तर ते खात नाहीत. तर हे नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला काजू बदाम तुम्हाला जर टाकायचं असतील तर त्यात टाकून द्या. अक्रोड देखील तुम्ही टाकू शकता. तर आता आपला जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळलेला आहे, छान त्याची पेस्ट बनलेली आहे. तर तो आपल्या चिक्की बनवण्यासारखा झाला आहे की नाही ते आपण टेस्ट करून घेणार आहोत. तर पूर्णपणे हा विरघळल्यानंतर आपल्याला गॅस हा स्लो ठेवायचा आहे. जर तुम्ही गॅस फुल ठेवला तर तो जळून जाईल, म्हणून गॅस हा नेहमी स्लो करूनच आपल्याला त्याचा पाक बनवायचा असतो आणि त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायची असते, व्यवस्थित झालेला आहे की नाही. म्हणून इथे मी नॉनस्टिक कुकर इलेक्ट्रिकल शेगडीवरती बनवत आहे, तर गॅसवरती जर बनवत असाल तर स्लो नक्की ठेवा. आता आपल्या गुळाच्या पाकाला चांगले बबल्स यायला लागले आहे, तर एका पा बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आपल्याला थोडासा गुळाचा जो पाक आहे तो टाकून बघायचा आणि तो असं पूर्णपणे एका ह्याच्यात झालेला असेल तर तो आपला हा पाक आपल्या चिक्कीसाठी तयार आहे. पाक पाण्यात टाकल्यानंतर आपल्याला हाताला चिपकत नाही हे आपल्याला चेक करायचं असते. आता त्यामध्ये आपण जे पावडर तयार केलेलं आहे शेंगदाण्याचं आणि तिळीचं, ते टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याला एकजीव करून घेणार आहोत. तर हळूहळू आपल्याला सगळं जे मिश्रण असतं ते एकत्र करून घ्यायचं आहे.
अशी शेंगदाण्याची बर्फी तुम्ही कधी पण बनवू शकता, म्हणजे तुम्ही हिवाळ्यातच बनवा असं नाही, तर कधी पण मुलांना जर आवडत असेल तर पौष्टिक असते. गूळ आणि शेंगदाणे खाणं चांगलं असतं, तीळ देखील चांगले असते, तर तुम्ही असं बनवू शकतो. याचा टेस्ट वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये जायफळ देखील टाकू शकतो. जायफळ, विलायची आपण त्याच्यामध्ये त्याची पूड टाकून द्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता मी थोडंसं वरून तूप टाकून घेतलेलं आहे. साजूक तूप आपल्याला वापरायचं आहे. यामध्ये आपल्याला तूप भरपूर लागत नाही, पण जे पण तूप वापरणार ते साजूक तूप वापरायचं, ते आपल्यासाठी चांगले असते. तर एका प्लेटला आपण जेव्हा तूप लावून ठेवलेलं होतं तर हे आता एकदम बर्फी बनवण्यासाठी, वड्या बनवण्यासाठी एकदम रेडी आहे. तर आपण आता या प्लेटमध्ये त्याला टाकून घेणार आहोत. ते गरम गरम असतानाच आपल्याला त्याला स्प्रेड करायचं आहे. तर चमच्याने आपल्याला छान असं स्मूथ आपल्याला त्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे वडे खूप छान होतात, खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं ते थंड झाल्यानंतर, लगेच गरम नाही तर थोडंसं थंड होतं तेव्हा आपण त्याला असं स्लाईस करून घेणार आहोत. थोडंसं गरम असताना, म्हणजे थोडं थंड गरम असेल तेव्हा आपण असं स्लाईस करून घ्यायचं आणि त्यानंतर आपले हे वडे एकदम छान बनतात आणि टेस्टी देखील लागतात. त्यामध्ये गूळ, शेंगदाणे आपण सर्व साहित्य टाकलेलं असतं, तर ह्या वड्या खूप छान टेस्टी बनतात. त्यांचा कलर, त्याला आपल्याला दुसरा कलर टाकण्याची गरज देखील पडत नाही. चांगला गूळ असेल तर तुम्ही सेंद्रिय गूळ देखील घेऊ शकता, चिक्कीचा गूळ देखील घेऊ शकता, पण जो मिक्स गूळ असेल, जो पांढरा पांढरा दिसत असेल तर तो नका घेऊ, त्यामुळे कलर पण चांगला येणार नाही आणि टेस्ट देखील चांगला येणार नाही. तर आपण ह्या वड्या आपल्या छान झालेल्याच आहे. तोंडाला तुमचं पाणी सुटलंच असेल तर आता आपण दुसऱ्या प्लेटमध्ये त्याला गार्निशिंग करून घेऊन या. तर तुम्ही बघू शकता आपल्या वड्या छान झालेल्या आहे. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा. मी या चॅनलवरती आपल्या किचनचे, आपल्या घरातले टिप्स आणि ट्रिक्स शेअर करत असते. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता, नवीन नवीन व्हिडिओ बघू शकता आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याची नोटिफिकेशन नक्की येईल. पुन्हा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.